बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाचे एक नगराध्यक्ष त्यांच्या कार्यालयाचं आता उद्घाटन होत आहे. बाकीचे प्रमुख नेत्यांनी हात लावायचा आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अरे शिवसेना महाविकास आघाडीचा. धन्यवाद. औक्षण होतोय. शिवसेना विजय असो. जिंदाबाद, विजय असो. प्रमुख नेत्यांनी दीप प्रज्वलन करा. त्याच्यानंतर मी किशोर पाटील यांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करा.
घ्या घ्या घ्या.
अ, नुकतंच प्रचार कार्यालयाचं उद्घाटन पार पडले. अ, जवळपास आपण असं म्हणू शकतो की पंचेचाळीस वर्षांपेक्षा जास्त तुम्हाला राजकीय अनुभव आहे आणि तो अनुभव घेऊन आता या रिंगणात उतरलेला आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी लढत आहे तुमची. कसा प्रचार सुरू आहे, नागरिकांचा प्रतिसाद कसा?
आणि सगळ्यांना नमस्कार. आणि सगळ्यांना माझा नमस्कार. आणि सगळ्यांनी मला आल्याबद्दल सगळे त्यांचं स्वागत करते. आणि आता एवढे वर्ष करते त्यामुळे अनुभव चांगला आहे आणि लोकांनी प्रतिसाद खूप चांगला दिला. आमच्या कार्यकर्त्यांनी जीवतोड मेहनत केली, त्यामुळे मला अशी खात्रीच वाटते की आपण निवडून येऊ शकतो. म्हणजे शेवटी परमेश्वरच हे असतं, पण तरी पण त्यांच्या मेहनतीला सलाम.
अर्थात किशोरजी एक चांगला चेहरा, एक अनुभवी चेहरा रिंगणात उतर- उतरवलेला आहे. काय विश्वास वाटतोय आणि सध्या प्रचार सुरू आहे, प्रतिसाद म्हणजे काय नागरिकांचं म्हणणं आहे?
नागरिकांना
जे आता चाललेलं राजकारण आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळं देण्याचा मी प्रयत्न केला, त्यामुळे सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्याच देतात. कुठेतरी मी प्रचारात मागे असेल, परंतु लोकांच्या मनात मी नक्कीच पुढे आहे, कारण मी चांगला चेहरा दिलेला आहे. दोन उमेदवार जे रिंगणात आहेत, ज्यांचं एकमेकांचं भांडण दिसतंय, लोकांना सगळं चेहरा दिसतोय, पण त्यांना आधीचा अनुभव आहे. दोन्ही उमेदवारांचे पतिदेव यापूर्वी नगराध्यक्ष होते. आमच्या ताई ह्या फक्त नगरसेविका होत्या आणि त्यांच्याकडे कुठलंही असं म्हणजे भरपूर आम्हाला पैसा नाहीये की जेणेकरून प्रचार आघाडी घेतील, परंतु लोकांच्या मनात जो त्यांच्याबद्दल आदर प्रेम आहे, त्यामुळे आम्ही निवडणुकीला सामोरे जाताना ज्या गोष्टी लोकांना हव्यात त्याच सांगतोय आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला तिथे रिस्पॉन्स मिळतो आणि नक्कीच लोकांचा जो प्रतिसाद मिळतो त्यावरून आम्हाला यश नक्की मिळेल असा विश्वास वाटतो.
आता सध्या काय आवाहन असणार आहे मतदारांना
मतदाराला मतदार राजाला हेच आव्हान असणार आहे की कुठल्याही आमिषांना तुम्ही बळी पडू नका. एक स्वच्छ सुंदर बदलापूर बनवणारा चेहरा आम्ही दिलेला आहे, जो पारदर्शक शासन करेल, अनुशासन करेल आणि लोकांना थेट त्यांच्याशी संपर्क साधता येईल. ज्या थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये कोणी नाही, मुलगा नाही त्यांचा किंवा कोणी नाही आहे की त्याची परमिशन घेऊन यांना भेटावं लागेल. लोक डायरेक्ट संबंध त्यांच्याशी साधू संपर्क साधू शकतात आणि त्यांचे प्रश्न त्यांच्या सोबत मांडू शकतात.
संपर्क करा.
त्यामुळे लोकांना थेट संपर्क होईल आणि स्वच्छ आणि सुंदर बदलापूर बनवण्यासाठी आम्ही त्यांना म्हणजे उमेदवार दिले ते पूर्ण प्रयत्न करतील आणि विकास कामांवर जास्तीत जास्त भर देतील. कुठलंही करप्शन आजपर्यंत त्यांनी केलं नाही, यापुढेही करणार नाही याची ग्वाही देतो.
नमस्कार सर्वांना. आज महाविकास आघाडीच्या आमच्या महिला उमेदवार प्रियाताई गवळी ह्या सक्षम आहेत आणि मागे दोन टर्म त्यांनी नगरसेवक पद भूषवलेलं आहे, उपनगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की गलतियां करो, हर बार करो, हर वक्त करो, लेकिन एक बार किया गलती दोबारा मत करो. पूर्वी ठरलेलं असं का ह्याच पक्षाला द्या, तसं नाही. आता ह्या महाविकास गट गठबंधन झालेलं आहे आणि सर्वांनी आणि प्रत्येक वार्डात उमेदवार उभे केलेले, सर्वांनी मशाल या निशाणीवर जे काही पक्षांचे निशाण असेल त्याप्रमाणे मत देऊन यांना सर्वांनी विजय करायचा.
आज या महाविकास आघाडीतर्फे जो महाविकास आघाडीतर्फे नगराध्यक्ष उमेदवार जे आहेत गवळीताई, त्यांच्यावर मी काम केलेलं आहे. ते उपनगराध्यक्ष असताना मी त्यावेळेला नगरसेवक होतो. त्यांचं काम मला माहिती, त्यांचं काम करण्याची पद्धत माहिती आहे. म्हणून त्यांना त्यांना जो या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे ती खरोखरच चांगली आहे आणि संपूर्ण शहरामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व जे उमेदवार आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करत आहेत. महाविकास आघाडीतर्फे त्यांना निश्चितच यश मिळेल अशी आशा मी व्यक्त करतो.
महाविकास आघाडीचे आमचे जे उमेदवार आहेत, खूप भक्कम उमेदवार आहेत. प्रियाताई प्रियाताई गवळी आमच्या महाविकास आघाडीच्या भक्कम उमेदवार आहे. आज त्यांना मी पंचवीस वर्षापासून ओळखतो. आम्ही पण त्यांच्या नेतृत्वात त्यावेळेस आम्ही सामान्य कार्यकर्ता असताना काम केलेलं आहे. आज आम्ही राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने महाविकास आघाडी एकत्रित करून त्यांची जागा कशी निवडून येईल हे प्रयत्न आमचा सर्वांचा राहणार आहे आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे का महाविकास आघाडीचाच विजय होईल.
अर्थात अ, एक विजयाचा विश्वास व्यक्त केला.
देश देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारा काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्षासह शिवसेना आणि राष्ट्रवादी आघाडी, राष्ट्रवादी पार्टीतर्फे आम्ही आघाडी आहे.
हा.
आघाडीच्या पक्षामार्फत या शहरामध्ये सत्ता परिवर्तनाची क्रांती घडावी या दृष्टिकोनातून आम्ही तिन्ही पक्षाचं काम सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे सर्व कार्यकर्ते, सगळे पक्ष नेते काम करतायत आणि हे काम निश्चितपणे लोकांना पटणार आहे. लोकांचा पाठिंबा आहे, लोकांचा विश्वास आहे, काँग्रेसशिवाय पर्याय नाही अशा प्रकारच्या भावना.
बदलापुरातल्या प्रस्तावित जे पक्ष आहेत त्यांची जी काही सध्या आपण बघतोय सोशल मीडियामधनं काय पैशावरनं खेळ चाललाय, त्याच्यापेक्षा आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे शिवसेना पक्षाचे ज्या आमच्या नगराध्यक्ष ज्या प्रियाताई गवळी ज्या उभ्या आहेत त्या अतिशय संयमी, शांत आणि निष्कलंक अशा ज्या उमेदवार उभ्या आहेत त्यांना मी तुमच्या माध्यम माध्यमातून विनंती करतो की सर्व नागरिकांनी बदलापुरातल्या त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि ते नक्की तुम्ही त्यांना मतदान कराल ही मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.